नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लिंबूनी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आवर्जून व्हिडिओ करीत आहे, जेणेकरून आपल्या लिंबुनीच्या झाडाला काही वेळेस माल लागत नाही. ह्या वर्षी तसंच झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या आपल्या लिंबुनीच्या झाडांना माल कमी लागलेला आहे, अगदी चार चार लिंब लागलेले आहेत. याचं कारण देखील महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, जर आपलं झाड चांगलं असेल तर आपल्याला लिंब देखील नक्की लागणार आहेत. याचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की झाडाला आपल्या काहीतरी जमिनीमधून जे भेटत असतं, जे अन्नद्रव्य भेटतं, ही कमतरता झालेली असती. बऱ्याचशा बागा ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो पिवळ्या पडलेल्या आहेत आणि कुठेतरी चार चार लिंब लागलेले आहेत. तर आपण आज त्याच्यावरती एक व्हिडिओ करीत आहे. याचं कारण काय आहे ही या व्हिडिओमधून आज माहिती आपण याची जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला आपल्या कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, लिंबूनी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ही बघणं गरजेचं आहे. कारण सध्या मित्रांनो बरीचशी लिंबूनीची झाडं अशी मोकळीच आहेत, त्याला कुठेतरी चार चार लिंब लागलेले आहेत. ज्या वर्षी बाजारभाव असतो त्या वर्षी आपल्या शेतकऱ्यांकडे पीक नसतं, ही वस्तुस्थिती आहे. अशा प्रकारे जर आपण शेतकरी मित्रांनो लिंबूनीचे झाड सध्या बरीचशी झाडं पिवळी पडलेली आहेत, मोठी मोठी झाडं देखील आहेत, जुनी लिंबुनीची झाडं आहेत, पण ते देखील अशी मोकळी आहेत, त्याला लिंब नाहीत. याचं कारण देखील खूप महत्त्वाचं आहे. तर ती कारण आता आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपल्या लिंबुनीचं झाड पिवळं पडतं, अशा वेळी आपल्या जमिनीमधून जी अन्नद्रव्य त्या झाडाला आपल्याला भेटत असते, आपल्या त्या झाडाला कमी पडलेली असते. मग झाडाला जी काय आपल्या अन्नद्रव्य लागायचं असतं ती सगळ्यात महत्त्वाचं भेटणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्या झाडाला जर आपल्या लिंबुनीचं झाड पिवळं पडतं, माल लागत नाही, मग याच्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे? त्यावेळेस शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही फळबागाला असू द्या, ज्या वेळेस तुमच्या झाडाचं पान गळती होईल, पिवळापणा येईल झाडाला, माल कमी लागेल, माल सेटिंग होत नाही, अशा वेळी आपल्या झाडाला कॅल्शियम आणि बोरान याची खूप गरज असते. कॅल्शियम बोरान जर असेल तर आपल्या झाडाला चांगल्या प्रकारे काळुकी असते, पालेदारपणा असतो आणि दुसरं म्हटलं तर माल देखील लागत असतो. त्याच्यामुळे आपले जी झाडं लिंबूनीची आहेत, आता बऱ्याच शेतकऱ्यांची लिंबूनीची झाडं आहेत, ही झाडं पिवळट पण पडलेली आहेत. त्याचं कारण अजून दुसरं एक म्हणजे जी काळवटीची झाडं आहेत बघा, ज्यावेळेस आपण काळवटी लिंबूनी लागवड करतो त्यावेळेस लिंबूनीचं झाड लवकर सुधरत नाही आणि मुरमाड रानावरचे आपण झाड लागवड करतो ती झाडं लवकर सुधारतात, पण काळवटीचं झाड नंतर जे टिकाव आहे ती मुरमाडाचं झाड टिकाव नाही. याचं कारण ज्यावेळेस उन्हाळा लागेल त्यावेळेस आपलं काळवटीचं झाड ही चांगल्या प्रकारे गार राहतं, त्याला काळोखी राहते, कारण त्याला जी लागणारं झाडाला जे अन्नद्रव्य आहे त्या काळ्या मातीतून देखील चांगल्या प्रकारे भेटतं. तसं जर आपण मुरमाडाच्या जर मातीवरती केली तर त्याला आपल्याला त्या प्रकारे आपण अन्नद्रव्य देणं खूप गरजेचं आहे. जसं आज आपण कॅल्शियम बोरान जर आपण मुरमाडाचे जर रानावर आपले बाग असेल, कॅल्शियम बोरान आणि त्याच्यामध्ये आपण 19-19 अगोदर कॅल्शियम बोरान सोडा, नंतर 19-19 जर आपण ड्रीपमधनं जर आपल्या लिंबुनीच्या बागेला सोडलं तर नक्की आपली लिंबुनीची बाग देखील चांगल्या प्रकारे लिंब आपल्याला देणार आहे.
जर आपण अशा प्रकारे आपण शेतीमध्ये जर लिंबुनीची बाग आणत असताना काळ्या मातीवरती जी बाग आहे ह्याचा झाडाचा बदल आणि तुम्ही मुरमाड झाडा मातीचा खूप बदल राहणार आहे. कारण काळ्या मातीचं झाड ही चांगलं तेजीत असतं उन्हाळ्यात, कारण ती पाणी धरून देखील जमीन राहत असते. आणि दिवसेंदिवस लिंबुनीची झाडाची देखील मुळी काही वेळेस मुळ्या देखील चालत नसतात. मुळी जर बंद पडली तर आपलं झाड हाय असं आपल्याला जी फळ द्यायचं आहे ती जागेवर थांबू शकतं. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांची सध्या लिंबुनीच्या झाडाला बारीक बारीक कुठेतरी कळ्या किंवा पिवळटपणा झाडाला आलेला आहे, अशा शेतकऱ्यांनी तर कॅल्शियम बोरान देणं आपल्या झाडाला खूप गरजेचे आहे. आणि दुसरं म्हटलं तर आपण त्याच्यामध्ये 19-19 देखील सोडणं गरजेचं आहे. ड्रिपमधनं 19-19 सोडा आणि कॅल्शियम बोरान देखील तुम्ही ड्रिपमधनं सोडा तरी चालू शकते. पण जर असं दिलं तर आपलं झाड चांगल्या प्रकारे काळोखी येईन, त्याला लिंब देखील लागत आहे आणि झाड आपलं ही सक्षम म्हणजे आपलं झाड ही चांगल्या प्रकारे राहणार आहे. झाड चांगलं असेल तर आपल्याला फळ लागणार आहे. अशा प्रकारे आपण लिंबुनीला कॅल्शियम बोरान आणि दुसरं म्हटलं तर आपण 19-19चा एक ड्रिपमधनं डोस द्या. लिंबुनीची जी पुढची आरा असते म्हणजे पुढं जी लागणारं जी नवट फुटणारी असती ती सतत चालू राहते, कारण 19-19 खतामुळे जी नवट चालू राहते त्याच्यामुळे आपल्याला तिथं पुढे लगेच फुलं लागत असतात त्याला. पण जर आपण अशी 19-19 ही ड्रिपमधनं जर खतं नाही सोडली तर नक्की आपली तिथली जी लिंबुनीची जी नवट फुटायची असती ती जाग्यावर थांबू शकते. त्याच्यामुळे आपण 19-19 अजून कॅल्शियम बोरान याचा वापर करणं खूप आपल्या लिंबुनीच्या बागेला गरजेचं आहे. आणि आपण दुसरं म्हटलं तर आपण गुळ पाण्याची देखील फवारणी करू शकतो. लिंबुनीला जी फूल लागलं असतं त्यावेळेस ती फुल गळती देखील होत असते. अशा वेळी आपण गुळ पाण्याची फवारणी देखील करणं खूप गरजेचं आहे. जर आपण गुळ पाण्याची फवारणी केली तर त्याच्यावरती माशी येऊन बसती आणि त्याच्यामुळे आपली फुलधारणा राहत असते आणि त्याच्यामुळे आपल्याला लिंब देखील लागत असतात. त्याच्यामुळे जर आपल्याला अशा प्रकारे जर बाग टिकवायची असेल तर आपण गुळ पाण्याचा देखील फवारणी करणं उन्हाळ्यामध्ये गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.